मोदी सरकारनं सर्वपक्षीय बैठक आणि विशेष अधिवेशन बोलवावं, काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी आता ही मागणी केली आहे. युद्धबंदीच्या निर्णयात डोनाल्ड ट्रम्प यांची मध्यस्थी कशासाठी सरकारनं सांगावं, भारत पाक युद्धस्थितीबाबत सरकारनं सविस्तर माहिती द्यावी असं सुद्धा यावेळी जयराम रमेश यांनी म्हटलंय. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत होते. शिवाजी, आपण पाहतोय की खरं तर काल ज्या प्रकारच्या घडामोडी संध्याकाळनंतर घडल्या, डोनाल्ड ट्रम्प यांनी हस्तक्षेप केल्याची भूमिका दाखवली, त्यानंतर शस्त्रसंधीचा निर्णय झाला. मात्र या निर्णयावरती बरीच टीका होते की डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीचं कारण काय. अगदी संजय राऊतांनी टीका केली, कपिल सिब्बल यांनी टीका केली आणि आता या संदर्भात विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी जयराम रमेश यांनी केली आहे. काय सविस्तर?
भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान असलेला जम्मू काश्मीरचा जो मुद्दा आहे त्याच्या संदर्भामध्ये भारत सरकारने अगोदर कायदा केलेला आहे. ताशकंद कराराच्या संदर्भामध्ये त्या करार केलेला आहे आणि त्या करारानुसार दोन देशातील हा जो प्रश्न आहे या समस्याच्या संदर्भामध्ये दुसरा देश हस्तक्षेप करणार नाही अशी भूमिका आपण सातत्याने मांडत आलेलो आहोत. याच्यामध्ये ना युनोची भूमिका चालणार, हे दोन देश ठरवतील की कशा पद्धतीने. मात्र आताचा जो मुद्दा आहे हा दहशतवादाच्या संदर्भातला मुद्दा आहे आणि दहशतवादाच्या संदर्भामध्ये भारतासोबत अमेरिका येताना पाहायला मिळते आणि अमेरिकाचं म्हणणं असं आहे की पाकिस्तानने दहशतवाद पुन्हा संपवावा, भविष्यामध्ये जर भारतावरती अटॅक केला तर तो ऍक्ट ऑफ वॉर म्हणून संबोधला जाईल असं भारताने अमेरिकेकडनं वधवून घेतलेलं आहे पाकिस्तानसोबत हे जेव्हा युद्धविराम होत असताना. त्यामुळं भारताचा सध्या जो प्रश्न होता तो जम्मू काश्मीर याच्या संदर्भात नाही तर दहशतवादाच्या विरोधाच्या संदर्भातली ही लढाई आहे आणि अमेरिकेने मध्यस्थी जी केलेली आहे ती दहशतवादाच्या विरोधातल्या लढाईमध्ये केलेली आहे. त्यामुळे या सगळ्यांच्या बाबतीमध्ये गल्लत होताना पाहायला मिळते. काश्मीरच्या प्रश्नावरती भारत आणि पाकिस्तान या दोन देशाच्या व्यतिरिक्त इतर दुसरा देश जो आहे तो या ठिकाणी मध्यस्थी करणार नाही ही भूमिका भारताची कायम आहे. मात्र दहशतवादाच्या संदर्भामध्ये भारतातील विविध ठिकाणी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद जो आहे त्या संदर्भामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी भूमिका जी आहे ती घेतलेली आहे. जम्मू काश्मीर त्या दुसरं ते डोनाल्ड ट्रम्पनी त्यांनी जे ट्विट केलं त्यांचं म्हणणं आहे की जम्मू काश्मीरचा हा प्रश्न हजारो वर्षापासून आहे. 1947ला भारत स्वातंत्र्य मिळालं झालेलं आहे, तो हजारो वर्षाचा प्रश्न कसा होऊ शकतो? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प हे वेग पद्धतीने ट्विट करतात की काय हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊ शकतो. मात्र भारताची भूमिका जी आहे ती वर्षानुवर्ष शतकोन शतकं असं म्हणण्यापेक्षा भारताची स्वातंत्र्यानंतरची भूमिका ही आहे की काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे. त्याच्यामध्ये भाजप काँग्रेस कोणताही पक्ष आला तर देशाच्या बाबतीमध्ये ते सोबत लढताना पाहायला मिळतात. त्यामुळे या गोष्टीचं राजकारण होत असल्यामुळं लोकांच्या मनामध्ये निश्चितपणे संभ्रम आहे. दहशतवादाच्या विरोधामध्ये भारतासोबत जो जो राष्ट्र येऊन उभा राहील तो भारत सोबत घेऊन जाणार आहे.
तर भले चीन असू शकतो, मात्र चीनने तर पाकिस्तान सोबत उभा राहिलाय. या सगळ्याच्या दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर दहशतवादाच्या विरोधामध्ये अमेरिका आपल्यासोबत आहे. जम्मू काश्मीरच्या मुद्द्यावरती भारत जो आहे कोणाची मध्यस्थी सहन करणार नाही.
अगदी
युनोची म्हणून मध्यस्थी आपण सहन केलेली नाही, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनची. तर ही परिस्थिती.
नक्कीच शिवाजी, मुद्दा लक्षात आला. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.